भाग 51वा. शिवांगीचे आवरून झाल्यावर तीही रूममधून बाहेर पडली. हळूहळू एकेक पायऱ्या उतरून खाली येत होती. वॉव वहिनी किती सुंदर दिसतेस. श्रद्धा पायऱ्या उतरून येणाऱ्या शिवांगीकडे पाहत म्हणाली. श्रद्धाच्या बोलण्याने सगळ्यांचे लक्ष आता पायऱ्या उतरून येणाऱ्या शिवांगीवर पडलं. इथे मात्र धैर्यशील तिला पाहतच जागेवरून उठून उभा राहिला. एका क्षणासाठी आजूबाजूचे सगळेच जण गायब झाल्यासारखे वाटले त्याला. तो आणि ती दोघेच आहोत असंच चित्र दिसत होतं. तिनेही मरून रंगाची साडी, त्याला सोनेरी काठ होते, काठापदरची साडी नेसली होती. त्याच रंगाचा डिझायनर ब्लाऊज होता. हातात तोडे आणि हिरव्या बांगड्या, गळ्यात मोठे मंगळसूत्र आणि राणीहार घातला होता. त्यावरचे सोन्याचे कानातले, भांगेत कुंकू भरलं होतं आणि कपाळावर बारीक टिकली लावली होती. हलकासा मेकअप केला होता. केस क्लचरमध्ये बांधले होते. भाई किती वेळ पाहतोय तिकडे, वहिनी तुझ्यासमोर येऊन बसल्याही. तू मात्र पायऱ्यांकडे पाहत बसला आहेस. शंतनू धैर्यशीलच्या कानाजवळ हळूच कुजबुजला. त्याच्या बोलण्याने धैर्यशील भानावर आला होता. इकडे तिकडे पाहिले तर श्रद्धा, आत्या दोघीही त्याला पाहून हसत होत्या. तसा तो पटकन सोफ्यावर बसला. मोबाईलमध्ये पाहत होता. शिवांगी आज तू खूप सुंदर दिसत आहेस. तसेही तू नेहमीच सुंदर दिसतेस, पण रोजपेक्षा आज जरा जास्तच सुंदर दिसतेस. त्यामुळे ना आज कुणाचे तरी फ्यूज उडाले बरं का. आत्या हसत शिवांगीला म्हणाल्या. तसे सगळेजण धैर्यशीलकडे पाहून गालातल्या गालात हसत होते. तुम्ही माझ्याकडे असे का पाहून हसत आहात? मी काही जोक केला का? त्याने सगळ्यांवर एक नजर टाकली. तू जोक नाही केला पण मगाशी तू ज्या पद्धतीने पाहत होतास ना ते पाहून हसू आले. पार प्रेमात आपटला आहे. शुभांगी म्हणाली. ना ते आम्हाला पटलं म्हणून हसलो. संजय हसू दाबत म्हणाले. बरं पुरे पुरे. धैर्यशील म्हणाला आणि उठून बाजूला निघून गेला. इथे अजून जरा वेळ बसला असता तर चिडवून का नक्कीच हैराण केले असतं. लक्ष्मीपूजनाची तयारीही झाली होती. 7 वाजता बरोबर पूजा केली. बाहेर आल्यावर फटाके फोडले. सरनोबत वाड्यातली पूजा झाली होती. तसे ते आता शिवांगीच्या वाड्यात गेले होते. आज तोही वाडा दिव्याच्या प्रकाशाने आणि लायटिंगने उजळून निघाला होता.
मुख्य दरवाजा बाहेर एका बाजूला मोठी रांगोळी काढली होती शिवांगीने. वाड्याच्या उंबरठ्यावर हळदी कुंकू आणि अक्षदा वाहिली. ते सगळे आत आले. हॉलही छान सजवला होता. शिवांगी पुन्हा एकदा भावूक झाली होती. चला पूजेची वेळ झाली आहे. आता भावूक होऊन चालणार नाही. चांगला आनंदीमय दिवस आहे. माई शिवांगीकडे पाहत म्हणाल्या. डोळ्यात आलेले अश्रू तिने पटकन पुसले. माईकडे पाहत म्हणाली, माई पहिले पूजा करा. तुम्ही मोठे आहात आणि आई बाबांनाही आवडेल. आज त्यांच्याकडून, आज त्यांच्या आईकडून पूजा झालेली. अगं पण शिवांगी, माई काही बोलणार तर शिवांगीने माईचा हात हातात घेत त्यांच्याकडे पाहत म्हणाली, माई आज तुमच्या मुलाचा वाडा पुन्हा एकदा उघडला गेला. तुमच्या मुलाची इच्छा होती इथे येऊन राहण्याची, पण ती इच्छा अपुरी राहिली. आज तो दिवसही आला. तर अशा या चांगल्या दिवशी तुमच्या हातून पूजा झाली तर त्या दोघांनाही आनंद होईल आणि मलाही तुमचा आशीर्वादही मिळेल. ही वास्तू कित्येक वर्ष बंद होती. आज ती उघडली गेली. तुमच्या हाताने पूजा केली तर या वास्तूलाही आवडेल. पहिला मान तुमचा. शिवांगी चेहऱ्यावर हसू ठेवून म्हणाली, बरं करते मी पूजा. आज जिथेही कुठे सुजित आणि नेहा ते नक्कीच खुश असतील. तू नेहमी खुश राहा शिवांगी, ते तुझ्याकडे पाहून खुश असतील. बोलताना डोळ्यात आलेले अश्रू माईंनी पटकन पुसले. देवघरही खूप छान सजवले होते. रांगोळी काढली होती. देवाला फुले वाहिली होती. पहिले माईच्या हातून पूजा झाली. मग शिवांगी आणि धैर्यशील दोघांनीही जोडीने पूजा केली. पूजा झाल्यावर काही वेळ ते सगळेजण हॉलमध्ये बसले होते. नेहा आणि सुजितचा फोटो हॉलच्या डाव्या बाजूला असलेल्या भिंतीवर लावला होता. दोघांच्याही फोटोला हार घातला होता आणि समोर दिवा लावला होता. शिवांगी त्या दोघांच्याही फोटोसमोर हात जोडून उभी होती. आई बाबा, या क्षणी खूप जास्त आठवण येत आहे तुमची. तुम्ही असायला हवे होते. बघा आज मी आपल्या वाड्यात आहे. आज लक्ष्मीपूजन झाले. तुमची इच्छा पूर्ण झाली. फक्त तुम्ही नाहीयेत. तुमच्या लाडक्या लेकीला आशीर्वाद द्या की ती तुमच्या गुन्हेगारांना शिक्षा देईल. आज बघा ना सगळे एकत्र आहे पण तुम्हीच नाहीत. संजय ही शिवांगीच्या बाजूला येऊन उभे राहिले. तेही त्या दोघांच्या फोटोकडे पाहत होते. मला माफ कर रे सुजित. जेव्हा हे सगळं झालं तेव्हा मी नव्हतो तुमच्यासोबत. I promise तुझ्या गुन्हेगारांना इतकं तडफडून मृत्यू देईल की बास, त्याची आत्मा सुद्धा तडफडेल. तू इतका लांब गेला आहेस की मिठी पण मारता येत नाहीये.
सुजित, खूप चुकीचं झालं हे. खूपच. माझं आयुष्यच पूर्णपणे बरबाद झालं आहे. जवळच्या आवडत्या व्यक्ती माझ्या आयुष्यातून कायमच्या निघून गेल्या. आज फक्त मी परिवारासाठी जिवंत आहे. तुझी आणि माझी लाडकी शिवांगी. तिला मी काहीच होऊ देणार नाही. हा एक बाप, मित्र म्हणून तुला वचन देत आहे. शिवांगीच्या उजव्या बाजूला धैर्यशील येऊन उभा राहिला होता. तोही फोटोकडे पाहत मनातल्या मनात बोलला, मॉम डॅड. हो, आजपासून मी तुम्हाला मॉम डॅड बोलेल. मी तुमचा लाडका आणि एकुलता एक जावई. तुम्हाला आज वचन देतो की तुमचे जे कुणीही गुन्हेगार असतील त्यांना इतक्या मरणयातना देईल की मरणाची भीक मागतील, पण सहजासहजी मरण त्यांच्या नशिबी नसेल. त्या तिघांनी एकाच वेळी मनात निश्चय केला होता. आता ते गुन्हेगार जेव्हा सापडतील तेव्हा त्यांचं काही खरं नव्हतं. धैर्यशील आणि संजय यांनी मनात जे ठरवलं आहे ते तर करूनच राहतील. रॉय विलामध्ये यावेळी ते चौघेही त्यांच्या सिक्रेट रूममध्ये बसले होते. त्या चौघांच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत होतं. ड्रिंक करत बसले होते. एवढं टेन्शन नको घ्यायला. आपण एकदा ती वाचली म्हणून परत वाचणार आहे का? आपण पुन्हा एकदा तिला मारायचं प्रयत्न करू, सुभाष म्हणाले. तसे ते तिघेही त्यांच्याकडे पाहू लागले. तुला एवढं सोपं वाटतं का? ती नुसती शिवांगी जाधव राहिली नाहीये तर ती शिवांगी सरनोबत झाली आता. तिच्या केसाला जरी धक्का लागला तर त्या धैर्यशील आधी तो संजय जिवंतच जाळेल त्या व्यक्तीला, अनुपम म्हणाले. अनुपम त्यांच्या बोलण्याला गौतम आणि निरंजननेही दुजोरा दिला. मग काय करायचं आपण? हातावर हात ठेवून बसायचं का? आणि तो वाडा आणि ती जागा अशीच सोडून द्यायची? ज्या कारणासाठी आपण त्या दोघांनाही मारलं होतं ते आता आपल्या हातून निघून जातंय, गौतम म्हणाले. आपल्याला काही करून त्या वाड्यात प्रवेश मिळवला पाहिजे. विचार करू काय करायचं ते. आता जरा ड्रिंकचा आनंद घ्या. शिवांगी नेहासारखी सुंदर दिसते नाही का? तिला पाहताच नेहाचा चेहरा समोर आला, गौतम यांनी म्हटले. तसे सगळ्यांनी त्याच्या बोलण्याला दुजोरा दिला. शेवटी लेक आहे तिची. काही म्हणा पण दोघी मायलेकीचं नशीब भारी आहे. त्यांना श्रीमंत नवरे मिळाले. निरंजन ड्रिंकचा एक एक घोट घेत म्हणाले. हां, ते तर आहेच, सुभाष म्हणाले. नेहाने जर माझ्या कानाखाली नसती दिली ना तर तिच्याबरोबर ते सगळं मी केलं नसतं. अजूनही तिची मारलेली कानाखाली आठवते मला. त्या गोष्टीचा मी बदला घेतला या गोष्टीचं ही समाधान आहे मला. छान वाटलं जेव्हा ती गयावया करत होती. सोडा मला, असं नका करू.
अनुपम क्रूर हसत म्हणाले. त्याच्या बोलण्यावर ते तिघेही हसत होते. काहीही म्हण, त्या सुजितचं सगळ्याच बाबतीत लक चांगलं होतं. गौतम म्हणाले. गौतमचं बोलणं त्या तिघांनाही समजलं होतं. तसे ते एकमेकांकडे पाहून हसले. दादा शेवटी अनलकी ठरला रे. बिचाऱ्याला मरण्याआधी नको ते पाहावं लागलं. दादाबरोबर असं नको व्हायला हवं होतं. निरंजन नाटकी सुरात म्हणाले. निरंजन अरे तुझा भाऊ होता तो. किती हरामी आहेस रे तू. स्वतःच्या भावाला मारण्यासाठी किती आणि काय काय केलंस. प्रत्येक वेळी वाचला होता पण एक शेवटचा घाव घातला सगळ्यांनी मिळून आणि तो यशस्वीही झाला. अनुपम निरंजनकडे पाहत म्हणाले. प्रॉपर्टीसाठी मी काहीही करू शकतो. लहानपणापासून सगळं चांगलं त्यालाच भेटत आलंय. त्यामुळे तो रागही होताच डोक्यात. सो मला काहीच वाटलं नाही. निरंजन ड्रिंकचा एक सिप घेत म्हणाले. ड्रिंक झालं की समोरच्या ज्या चार रूम आहेत तिथे आपली सगळ्यांची आज रात्रीची सोय झाली आहे. अनुपम हसत डोळे मिचकावत त्या तिघांकडे पाहत म्हणाले. तसे ते तिघेही खुश झाले. चला तर म्हणजे आजची रात्र ही भारी जाणार तर. गौतम सोफ्यावर मागे रेलून म्हणाले. हो. निरंजन म्हणाले. आणखीन थोडा वेळ ते ड्रिंक करत बोलत बसले होते. अनुपम तर डोळे मिटून बसले होते. त्यांना काहीतरी आठवत होतं जे आठवून त्यांच्या डोळ्यात पाणी आले आणि मग कुटील हसू आले. अनुपम रॉय मनातल्या मनात विचार करत होते. सुजित, तुझ्या एका चुकीमुळे आता तुझी मुलगी भोगेल. तू तिला निवडलं ही तुझी चूक. तुझ्यामुळे फक्त ती आमच्या आयुष्यात नाहीये. तुझ्यामुळे माझ्या आईवडिलांच्या डोळ्यात मी दुःख पाहिलं होतं. तुझ्या बायकोला तर शिक्षा मिळाली पण तुझी लेक राहिली. की मनातले विचार थांबले. तसे ते उठून त्या सिक्रेट रूममधून बाहेर पडले आणि त्याच रूमच्या समोर असलेल्या चार रूमपैकी एका रूममध्ये ते गेले. बाकीचे ते तिघेही त्या रूममधून बाहेर पडून समोर असलेल्या एक एक रूमच्या आत गेले. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही कथा? आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही सबस्क्राईब केल्यामुळे मला व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहता हे सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा.